मृत्यूनंतर एका व्यक्तीला अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत नेण्यात आलं. त्या व्यक्तीच्या चितेला नातेवाईक अग्नी देणार इतक्यात त्या व्यक्तीची चिता थरथर हलू लागली. त्यानंतर का जम्मू काश्मीरमधील अखनूरमधून एक विचित्र प्रकरण सध्या समोर आलंय. येथे 24 वर्षीय विजय सिंह याला साप चावला. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मात्र त्यानंतर जे घडलं ते चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. त्याचीच चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. विजयला सर्पदंश झाल्याचं समजताच त्याच्या कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असतानाच विजय बेशुद्ध झाला. डॉक्टरांच्या टीमने अनेक प्रयत्न करूनही विजय शुद्धीवर आला नाही, असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. अशा स्थितीत रडत रडत कुटुंबीय विजयचा मृतदेह घेऊन घरी पोहोचले आणि अंत्यसंस्काराच्या तयारीला लागले. त्यांनी विजयचा मृतदेह स्मशानभूमीत नेला. तिथे त्याच्या अंत्यसंस्काराचीही तयारी करण्यात आलेली होती. काही वेळात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. मात्र त्यानंतर तिथं असं काही घडलं जे पाहून लोकांचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. अचानक चिता थरथरू लागली. त्यानंतर नातेवाईकांनी चितेजवळ जाऊन पाहिलं असता विजयच्या शरीरात काहीतरी हालचाल झाल्याचं दिसू लागलं आणि त्यानंतर विजय चितेवरून उठून उभा राहिला. त्याला पाहून लोक आश्चर्यचकित झाले. अनेक लोक याला चमत्कार म्हणू लागले. तर विजयच्या कुटुंबियांनी डॉक्टरांवर सध्या आरोप केले आहेत. डॉक्टरांच्या या निष्काळजीपणामुळे आज आम्ही आमचा जिवंत मुलगा जाळला असता, असंही ते म्हणाले. जर त्यांच्या मुलाला वेळीच शुद्ध आली नसती तर त्याला जिवंत जाळलं गेलं असतं.